नमस्कार, कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलमध्ये त्याचबरोबर योद्धा न्यूज चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. खरं तर आज प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी, आपणाला प्रजासत्ताक दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. आपण पाहतोय गेले अनेक दिवस निवडणुकीची रणधुमाळी चालू असताना जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून जे उमेदवार रिंगणामध्ये आहेत त्यांच्याशी चर्चा करतोय, संपर्क करतोय, जाणून घेतोय की त्यांची राजकीय वाटचाल, त्याचबरोबर विकासाचं उद्याचं व्हिजन, तसेच एकूण प्रचाराची रणधुमाळी कशा पद्धतीने त्यांनी आजपर्यंत पुढे नेली आहे. अशातच एका गणामध्ये आपण आलेलो आहे, तो म्हणजे आळंदी ग्रामीण गणातील एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार राहिलेले सन्माननीय काळूराम ज्ञानोबा थोरवे या उमेदवाराकडे आलोय. बघूया त्यांची राजकीय वाटचाल कशी आहे, त्याचबरोबर उद्याच्या काळामध्ये या गणाची कशा पद्धतीने सेवा करणार आहे, एकूणच प्रचार कशा पद्धतीने त्यांनी पुढे नेलाय, सगळ्या गोष्टी आपण आता जाणून घेऊया, त्यांच्याकडे जाऊया. नमस्कार काळूभाऊ, नमस्कार.
नमस्कार.
मला सांगा, आता निवडणूक चालू आहे, निवडणुकीमध्ये तुम्ही या ठिकाणी उमेदवार म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून मशाल चिन्ह घेऊन जनतेचा आशीर्वाद घेत आहे. साधारणतः तुमचा यापूर्वीचा राजकीय पर आणि सामाजिक प्रवास कसा राहिलेला आहे, थोडक्यात आम्हाला माहिती द्या.
मी काळूराम ज्ञानोबा थोरवे, माजी सरपंच चऱ्होली खुर्द. या ठिकाणी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी मी स अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव साली मी शिवसेनेचा सभासद झालेलो आहे. सभासद झाल्यानंतर मी शाखा प्रमुख झालो, मी नंतर गटप्रमुख झालो, नंतर उपविभाग प्रमुख झालो आणि आता यावेळेस मला पक्षाने गावचे सरपंच पण पद भूषवलेलं आहे. आणि आता ह्यावेळेस जी पंचायत समितीची निवडणूक लागलेली आहे, या निवडणुकीसाठी मी पंचायत समितीचा उमेदवार म्हणून मी उभा आहे. आणि या ठिकाणी मला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकी लागल्यामुळे मला या ठिकाणी आपले खेड तालुक्याचे आमदार बाबा शेठ काळे व सुधीर शेठ व आपले तालुका प्रमुख रामदास आबा धनवटे यांच्या माध्यमातून मला म्हणजे शिवसेनेत मी एकनिष्ठ राहिल्यामुळे मला त्यांनी या उमेदवारी या ठिकाणी एकनिष्ठ राहिल्यामुळे मला त्यांनी पक्षाने मला उमेदवारी दिलेली आहे. पहिले मी त्यांना त्यांचं मी आभार मानतो व पुढील वाटचालीस मी आता येणाऱ्या काळामध्ये मी पंचायत समितीचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी रिंगणात आहे. आणि
खरं तर या ठिकाणी आता आपण निवडणुकीमध्ये उभे आहात, रिंगणात आहात, अं, निवडणूक म्हटलं की जनतेचा आशीर्वादाशिवाय होत नाही, तर कशा पद्धतीने तुम्ही आता जनतेमध्ये जाताय, तो प्रचार करताय, कसा आशीर्वाद घेताय?
मी या ठिकाणी जनतेचा आशीर्वाद असा आहे की मी घर टू घर मी आज या ठिकाणी गेले दोन महिने मी प्रचार माझा चालू आहे. माझ्या मागे ही जनता आहे व सर्व या ठिकाणी गावचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, या ठिकाणी अजून चेअरमन असतील, व्हाईस चेअरमन असतील, या ठिकाणी सर्वच माझ्या मागे ही जनता आहे आणि या जनतेच्या जीवावरती मी अ, या ठिकाणी उभा आहे आणि मला खात्री आहे की मी या ठिकाणी मला जनता ही निवडून मला दिल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर आपण ऐकलंय, यांना खात्री आहे की मी जनतेचा उमेदवार, जनतेने मला, जनतेवर त्यांचा विश्वास आहे, मला उद्या उद्याच्या काळात निवडून देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. परंतु आता अजून त्याबरोबरच एक तुम्हाला प्रश्न विचारावा असं वाटतो की हा प्रचार करत असताना, आशीर्वाद घेत असताना तुम्ही तुमच्या मतदारसंघात अर्थात गणामध्ये फिरताय, तर गणामधील फिरत असताना काही समस्या की जेणेकरून त्या उद्याच्या काळात आपल्याला सोडावं लागतील, अशा काय काय समस्या तुम्हाला जाणवतात?
या ठिकाणी मला समस्या लोकांकडून जाणवलेल्या आहेत की कोणाचा कचऱ्याचा प्रश्न असेल, कोणाचा पाण्याचा प्रश्न असेल, कोणा कोणाचा एका त्या ठिकाणी ड्रेनेजचा प्रश्न असेल आणि अजून अ, या ठिकाणी पंचायत समितीच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना पण मी काही अ, म्हणजे सुविधा मी या पुढील काळामध्ये देण्याचा प्रयत्न करेन. आणि त्याचबरोबर सुधीर शेठ आमचे अ, जिल्हा परिषदचे उमेदवार विनायताई मुंगसे याही माझ्या बरोबरीला आहेत. त्यामुळे मी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मी काही त्यांना अनेक इकडं म्हणजे अ, फंड वगैरे असेल तर मी ही या ठिकाणी गावोगाव मी सर्व सर्वांना देण्याचा काही प्रयत्न करीन.
खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे एकत्रितरित्या उमेदवारांच्या अर्थात निवडून आल्यानंतर उद्याच्या काळात तुम्हाला काम करायचंय, मग त्यामध्ये आपला पक्ष असेल किंवा आपण समजूया की तालुक्याचे सन्माननीय आमदार यांच्या नेतृत्वाखाली उद्याच्या काळात ही सगळी तुम्ही कामं करणार आहात.
हो.
परंतु एक थोडासा वेगळा मी प्रश्न विचारायचे विचारावा असं वाटतो, तो असा की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सामान्यांचा पक्ष म्हणून ओळखला जातो. उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष शिवसेना शिवसेना पूर्वीची जर पाहिली किंवा आजपर्यंत जर पाहिली तर इथे सामान्यातल्या सामान्यांना संधी दिली जाते, अर्थात एकनिष्ठ माणसाला संधी दिली जाते. अलीकडच्या काळामध्ये काही लोक अशी चर्चा देखील करतात की शिवसेनेमध्ये निष्ठावंतांना संधी नाही आणि निष्ठावंत दुसरीकडे जातात आणि दुसरीकडे तिकीट घेतात, असंही पण काहीसं होतं.
हम्म.
तर तुमच्या रूपाने एक मला असं वाटतंय की तुम्ही निष्ठावान असणार आणि निष्ठावान म्हणून तुम्हाला संधी दिली, काय सांगाल कशा पद्धतीने पक्षाने तुमच्या तालुक्यामध्ये आज आपल्या ज्या निवडणुकीमध्ये बऱ्याचशा शिवसैनिकांना संधी मिळालेली आहे असं वाटतं तुम्हाला?
हो, या ठिकाणी मला नक्कीच वाटते, कारण आज या ठिकाणी या तालुक्यामध्ये सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी आपले मा आम- विद्यमान आमदार बाबाई शेठ काळे व तसेच रामदास आबा, तालुका प्रमुख रामदास आबा धनवटे यांच्या नेतृत्वाखाली या सर्व आपल्या सामान्य नाग लोकांना या ठिकाणी व शिवसैनिक स- सगळं सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी न्याय देण्याचं काम यांच्या माध्यमातून केलेलं आहे आणि मिळालं, न्याय मिळालेला आहे.
खरं तर यांची भावना अशी आहे की सामान्यातल्या सामान्य शिवसैनिकाला देखील या ठिकाणी संधी दिलेली आहे. बऱ्याच ठिकाणी असं पाहिलं जातं की कुठेतरी चर्चा होते की पैसा असेल तरच संधी दिली जाते, पण असं काही नाही. एक सामान्यातला सामान्य व्यक्ती देखील निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या तिकिटावर अर्थातच उमेदवारीवर उभा राहू शकतो, याचं मूर्तिमंत उदाहरण या ठिकाणी आपण पाहताना पाहिलं जाते. असो, आता मला एक सांगा, त्याबरोबरच आता तुम्ही सांगताय की विकास कामं करणार, ह्या सगळ्या गोष्टी होणार, परंतु उद्याच्या काळामध्ये निवडणूक म्हटलं का सगळ्या गोष्टी आल्या, विरोधक आले, सगळं आलं, तर तुमच्या विरोधामध्ये जो पक्ष आहे किंवा जे उमेदवार आहेत त्यांचं तुम्हाला आव्हान वाटतंय?
नाही, मुळीच नाही. मला त्यांचं काही आव्हान वाटत नाही, कारण मला पुढील काळामध्ये मी पण म्हणजे एक निवडणूक म्हणजे लढवण्याचं कारण म्हणजे आपली एक शिवसैनिक आहे आणि हे शिवसैनिक असल्यामुळे, शिवसैनिक कडवट हा शिवसैनिक असल्यामुळे आम्ही या ठिकाणी आणि आपल्या प्रत्येक गावात आमचे शिवसैनिक जे लोक आहेत, आमचे आपले हे असतील जुने जाणते शिवसैनिक आहेत, शिवसेना प्रमुख आबा असतील, और तालुका प्रमुख असतील, या ठिकाणी आमदार साहेब असतील, या ठिकाणी तर आपली महाविकास आघाडी म्हणून सुधीर शेठ असतील, सर्वच महा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्हाला स- सर्व पक्षी पक्षांची आम्हाला मदत हे या ठिकाणी मिळत आहे. त्यामुळे आम्ही या माध्यमातून आम्ही निवडणूक लढवित आहे असे.
म्हणजे तुम्हाला असं दुसऱ्या कुठल्याही पक्षाचं आव्हान असं वाटत नाही? कारण तुमच्याकडे महाविकास आघाडीचा भरगच्च असा पाठिंबा आहे, शिवसेनेचे सर्व शिवसैनिक पदाधिकारी या ठिकाणी एकवटलेले आहेत.
नाही नाही, काही वाटत नाही. हो हो, पाठिंबा. हो.
निश्चित तालुक्याचे आमदार आदरणीय बाबाजी काळे यांच्या नेतृत्वाखाली उद्याचा विजय निश्चित होणार असं तुम्हाला वाटतंय?
हो, या ठिकाणी निश्चित वाटतंय आम्हाला की या ठिकाणी आमच्या शिवसेनेचा संपूर्ण या ठिकाणी जे आपल्या तालुक्यातील जे अं, हे आहेत उमेदवार, ज्यांना ज्यांना शिवसेनेने संधी दिली आहे त्या त्या संधीचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, हे मी आज तुम्हाला या ठिकाणी आव्हान करतो.
भगवा फडके. खरं तर संधीचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर निश्चित त्यांना खात्री आहे की उद्याच्या काळात आम्हाला संधी मिळेल, आव्हान आम्हाला कुठलं वाटत नाही. परंतु आता एक शेवटला जाता जाता एक प्रश्न तुम्हाला विचारावा असं वाटतो की तो मी सगळ्यांना विचारतो की लोकांनी तुम्हालाच निवडून का द्यावं?
मला निवडून देण्याचं कारण की या ठिकाणी लोकांना मी पहिल्यापासून मी लोकांच्या सुखदुःखामध्ये आहे.
सुखदुःखामध्ये.
गोरगरिबांच्या कामाला मदत अडीअडचणीला मी रात्री बेरात्री कधी मी म्हणजे धावून जातो. तळागाळात मी काम करणारा माणूस आहे. त्यामुळं मला ती म्हणजे एक पहिल्यापासून एक काम करण्याची आवड आहे आणि त्यामुळं मला लोकांनी या ठिकाणी मला अं, स- उचलून दिलेलं आहे. म्हणजे संधीचं देण्यासाठी लोक सर्व जनता माझ्या पाठीशी आहे.
म्हणजे तुम्हाला त्यामुळे तुम- लोकांनी निवडून द्यावं असं तुम्हाला वाटतं.
निवडून द्यावं असं मला वाटतं.
खरं तर आपण पाहिलंय की तळागाळातले छोटे मोठे प्रश्न सोडवताना मी नेहमी लोकांच्या मदतीला धावून आलोय. मी नेहमी सुखदुःखात सहभागी होतो उद्याच्या काळामध्ये, अं, त्यामुळे मला लोकांनी संधी द्यावी. उद्या निश्चित त्यांचा विकास किंवा जी काही कामं असेल ती कामं मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील राहील. अं, या ठिकाणी खरं तर त्यांच्या समवेत अनेक ग्रामस्थ मंडळी देखील आहेत, अं, पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे जाऊया. परंतु या ठिकाणी अं, तुम्हाला एक शेवटचा अं, विनंतीवाजा प्रश्न असेल की या जनतेला तुम्ही काय आव्हान करणार की त्यांनी तुम्हाला निवडून द्यावं उद्याच्या काळात?
हं. जनतेला आव्हान या ठिकाणी असं करण्यात येते की अं, मला निवडून द्या हे अशी मी जनवा जनतेला मी आव्हान करणार आहे व त्याचबरोबर जनता ही पूर्ण माझ्या पाठीशी आहे ही मला खात्री आहे.
विनंती. खरं तर जनतेला त्यांनी आव्हान केलंय की जनता मला निवडून देणार आहे, मला खात्री आहे निश्चित उद्याच्या काळात त्यांना जनता निवडून देईल. बघूया आता आपण अजून काही शेजारी मान्यवर आहेत त्यांच्याकडे जाऊया. अं, त्यांना काही छोटासा एक एकच प्रश्न त्यांना विचारूया, कारण ते पदाधिकारी शिवसेनेचे आहेत आणि म्हणून त्यांच्याकडे जाऊया, त्यांना एक प्रश्न विचारूया. अं, प्रश्न असा आहे की अलीकडं बोललं जातं, अगदी एक मिनिटामध्ये त्याचं उत्तर तुम्ही द्यायचंय, की अलीकडे बोललं जातं की सगळ्या पक्षांमध्ये रस्सीखेच चालू आहे, उमेदवारी इकडचे उमेदवार तिकडे आहेत, तिकडचे उमेदवार इकडे आहेत, अशाच असंच काहीशी चर्चा आपल्या अर्थात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातील उमेदवाराबद्दल आहे की ते उमेदवार असं म्हणतायत की निष्ठावंतांना शिवसेनेत संधी नाही. त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? निष्ठावंतांना शिवसेनेत संधी आहे का?
नमस्कार, मी हनुमंत थोरवे. मी सुद्धा काळूबरोबरच पंचवीस तीस वर्ष गेली शिवसेनेचं काम करतोय आणि मी सुद्धा पाठीमागच्या काळामध्ये जिल्हा ग्राहक संरक्षण कक्षाचा सदस्य राहिलेलो आहे, परत विभाग प्रमुख सुद्धा राहिलेलो आहे. आणि काळूच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर दोन वेळा आपण ग्रामपंचायतीला त्यांना संधी दिली, सरपंचपद त्यांना दिलं आणि त्या काळामध्ये त्यांनी भरपूर कामं केली. म्हणजे त्याची आणि माझी काही वेगळी जोड नाही, आम्ही एकत्र ग्रामपंचायतीच्या माध्यमातून असेल किंवा पक्षाच्या माध्यमातून असेल, आजपर्यंत आम्ही कामं लोकांची करत आलोय. निरपेक्ष भावनेने आम्ही कामं केलेली आहे. कुठल्याही भ्रष्ट कारभार आमच्या हातून आज तागायत झालेला नाही. स्वच्छ प्रतिमा आम्ही जवळ ठेवली, नीतिमत्ता वगैरे जे लागतं ते सगळं आम आम्ही आमच्या बरोबर ठेवलेलं आहे. आणि त्या माध्यमातून आमच्या गावाचं क्षेत्र हे खूप मोठं आहे आणि विखुरलेलं आहे. गावच्या विकासामध्ये गावचा निधी कमी पडतो, तेवढ्या प्रमाणात निधी गावचा तयार होत नाही आणि विकास करायला खूप अडचणी येतात. आता आमच्या गावामध्ये भरपूर सोसायट्या झाल्या, जवळजवळ पन्नास ते साठ टक्के लोकसंख्या ही बाहेरची गावामध्ये स्थायिक झालेली आहे. त्यामुळं मग ग्रामपंचायतीची जी मदत आहे ती कमकुवत पडते. आणि मग आम्ही हा असा विचार केला की शिवसेनेने जर आपल्याला संधी दिली तर त्या संधीचा आपण भविष्यात सोनं करू आणि गावाचा विकास मोठ्या प्रमाणात करू. आतापर्यंत आम्ही जो विकास केला आहे, आदिवासी लोक असतील, आमच्या इथं आदिवासी समाज जवळजवळ चाळीस टक्के आणि त्या समाजामध्ये तळागाळात काम करणाऱ्या व्यक्ती नाही आहेत कुणी, ज्या आहेत त्या त्यांना पद पाहिजे. अशी काही मंडळी आहेत की नुसती नावाला पद लावायचं आणि पुढे चालायचं. ह्या पद्धतीनं आम्ही आजपर्यंत असं काम केलेलं नाही. आम्हाला पद असो नाही तर नसो, आम्हाला एक समाजसेवेची आवड आहे, प्रत्येकाच्या सुखदुःखात जाण्याची पण आवड आहे आणि त्यामुळंच आम्हाला आज लोकांनी पाठिंबा दिलेला आहे की निष्ठावंत आहे तुम्ही, तुम्हाला तिकीट हे मिळलं पाहिजे, तुम्ही तिकीट आणा, तुमचं काम फुकट होईल, अशा पद्धतीचं आश्वासन आम्हाला लोकांनी आज दिलेलं आहे. आणि तोच न्याय कुठेतरी आम्हाला आज आम्ही निष्ठावंत असल्यामुळं मिळालेला आहे. एवढंच.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की एका बाजूला सांगितलं जातं निष्ठावंताला संधी मिळत नाही, पैशावाल्यांना संधी मिळते किंवा मग बाकीच्या पक्षात जावं लागतं.
हा,
काहीसं त्याला एक छेद देऊन किंवा या ठिकाणी जर पाहिलं तुमच्या गणात तर शिवसेनेचे निष्ठावान कार्यकर्त्याला संधी मिळाली ही तुमची भावना आहे.
तुमचं म्हणणं रास्त आहे, परंतु खेड तालुक्याचे शिवसेनेचे प्रथम आमदार स्वर्गीय सुरेशभाऊ गोरे यांना सुद्धा शिवसेनेची उमेदवारी मिळाली. त्यानंतर भाऊंनी सुद्धा शिवसेना वाढवण्याचं काम या ठिकाणी केलं आणि त्यानंतर आत्ताचे विद्यमान आमदार बाबाजी शेठ काळे यांना पण शिवसेनेची उमेदवारी मिळाली, ते सुद्धा या तालुक्याचे आमदार झाले. याचा अर्थ आपला खेड तालुका हा शिवसैनिकांचा आहे आणि शिवसैनिकांचा असल्यामुळं जरी आये गये कोणी पैशावाले असले तरी आपले जे शिवसेनेचे आमदार झालेले त्यांचा फोकस हा शिवसैनिकांवरती आहे, पकड सुद्धा आहे आणि अधिकाराने आम्ही सुद्धा त्यांच्याकडं संधीचं सोनं करण्यासाठी ही उमेदवारी मागू शकतो. अशा पद्धतीचं नातं जुळलं गेलं आपल्या खेड तालुक्यामध्ये आणि त्या पद्धतीतून आम्हाला ही उमेदवारी मिळालेली आहे. आमच्या गावात जरी आदिवासी भाग असला तर आदिवासी भागाची आम्ही कामं आज गेली पंचवीस तीस वर्ष करतोय.
त्यांची घरे असतील, घरकुलं, किंवा त्यांचे सातबारे असतील, त्यांचे जातीचे दाखले असतील. जातीच्या दाखल्यांना एवढा त्यांना प्रॉब्लेम येतो, त्यांचे जुने पन्नास पन्नास वर्षाचे रेकॉर्ड निघत नाही. काही शिश अशिक्षित असतात, काय असतात, शाळेत गेलेले नसतात. आम्ही तिथं डायरेक्ट जागेवरती कॅम्प लावला. सुरेश भाऊंच्या गो गोरेंच्या माध्यमातून कॅम्प लावला. प्रांत, तहसीलदार सगळे जागेवरती आणून बसवले आणि जागेवरती पंचनामा करून जवळजवळ शंभर लोकांना आम्ही त्यावेळेला जातीचे दाखले at a time as a time जागेवरती दिले. अशा माध्यमातून आम्ही ही कामं जनतेची केलेली आहेत. मग त्याच्यामध्ये आता घरकुलं असतील, जातीचे दाखले असतील, वन विभागामध्ये त्यांची घरं आहेत, त्यांच्या नोंदी नाही, त्या सुद्धा आम्ही वन विभागाचा पाठलाग करून त्या ठिकाणी त्यांचे सातबारे घरांची आम्ही केलेली आहे.
खरं तर आपण पाहतोय, ऐकतोय, हे सामान्यातले सामान्य कार्यकर्ते जनसेवेसाठी शिवसेनेमध्ये येत आहेत आणि समाजाची सेवा करतायत. मग त्यामध्ये आदिवासी समाज असेल, बहुजन समाज असेल किंवा जो जी काही समस्या असेल ती सोडवण्यासाठी तत्पर असतात.
आणि अजून एक मला सांगायचं,
शिवसेनेकडून जी निष्ठावान सैनिकाला या ठिकाणी संधी मिळते त्याचं ते स्वागत करतायत आणि त्यांना त्याचा आनंद वाटतोय. खरं तर बोलण्यासारखं भरपूर आहे, पण आपल्याकडे वेळ चॅनलला कमी आहे. या ठिकाणी सगळे कार्यकर्ते इच्छुक आहेत. बऱ्याचशा महिला भगिनी आपण पाहू शकता, महिला भगिनी या ठिकाणी या प्रचारात आहेत, त्यांच्याकडे वेळ कमी असल्यामुळं मी तुमच्या या वाटचालीला, राजकीय वाटचालीला विजयासाठी मनापासून आमच्या चॅनलच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही आमच्या चॅनलला भेट दिली. खरं तर या ठिकाणी माता भगिनी आहेत, पुरुष मंडळी आहेत, सगळ्यांना मी जनतेला आव्हान करेल की आपण जे नवनवीन व्हिडिओ तुम्हा सर्व प्रेक्षकांच्या पुढे आणतोय, याचं कारण असं की निवडणुकीमध्ये नव्या नव्यानं जी मंडळी उभे राहत आहेत त्यांना पुढे जाताना एक सुखकर व्हावं, हा प्रचार व्हावा, समाज माध्यमापर्यंत तुम्ही पोचावं, हा एक उद्देश त्यातून आहे. म्हणून तुम्ही या उद्देशाला सहकार्य करावं. आपल्या कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर योद्धा चॅनलला सबस्क्राईब करा. निश्चित नवनवीन व्हिडिओ आपण पाहू शकता. आपण प्रत्येक गटाची, प्रत्येक गणाची, उमेदवारांची आपण मुलाखत घेतोय, त्यांचे इच्छाशक्ती आणि एकूणच विकासाचं विजन जाणून घेतोय. अशातच तुम्ही आम्हाला भेट दिल्याबद्दल पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद. रामकृष्ण हरी.